नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 17 नोव्हेंबर आहे आणि 17 नोव्हेंबरचे महत्त्वाचे आपण प्रश्न पाहत आहोत. मित्रांनो, कोणताही प्रश्न असू दे, कोणतीही परीक्षा असू दे, प्रत्येक वेळेस चालू घडामोडी हा भाग खूप महत्त्वाचा असतो. आणि मित्रांनो, आपण दररोज 20 प्रश्न घेत असतो, जेणेकरून प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून जो कोण स्पर्धा परीक्षा करतो त्याला माझ्याकडून मदत व्हावी. ठीक आहे मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, सीमा सुरक्षा दलाने ग्वाल्हेर येथे दुर्गा ड्रोन स्क्वॉड्रन हे कितवे महिला ड्रोन ऑपरेशन युनिट सुरू केले आहे? आपण जर पाहायला गेलं तर हे पहिलंच युनिट आहे, म्हणजे याचं उत्तर काय असणार, पहिलं. स्थापना सीमा सुरक्षा दल म्हणजे BSF Gwalior Madhya Pradesh येथे केले. कुठे? ग्वाल्हेर, मध्य प्रदेश. युनिटचे स्वरूप हे पहिले संपूर्ण महिला ड्रोन ऑपरेशन युनिट आहे. प्रशिक्षण महिलांना BSFच्या स्कूल ऑफ ड्रोन वॉरफेअर मध्ये विशेष प्रशिक्षण दिले जाते. मुख्य कार्य काय मित्रांनो? सीमा व्यवस्थापन, हवाई पाळत, गुप्त माहिती गोळा करणे, तस्करी रोखणे आणि महत्व सुरक्षा दलामधील महिला सक्षमीकरण आणि सीमा सुरक्षेत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढवणे. ठीक आहे, पहिला प्रश्न खूप महत्वाचा आहे. महिलांसाठी दुर्गा ड्रोन स्क्वॉड्रन पहिलं आहे, लक्षात घ्या. आणि ते कुठे सुरू झालंय? ग्वाल्हेर, मध्य प्रदेश. दुसरा प्रश्न, 24वी प्रश्न काय मित्र हो, 24वी आशियाई तिरंदाजी स्पर्धा 2025 कोणत्या देशात झालेली आहे? ठीक आहे, आपण जर पाहायला गेलो, प्रश्न विचारलाय कोणत्या देशात झालेली आहे, तर ती बांगलादेशमध्ये झालेली आहे. ठीक आहे, बांगलादेशमध्ये ढाकामध्ये झाली. आपण डिटेल पाहूया. आयोजन ढाका, बांगलादेश, 8 ते 14 नोव्हेंबर मध्ये. एक भारताने एकूण 10 पदके जिंकली, 6 गोल्ड आहेत, 3 सिल्वर आहेत आणि 1 कांस्य. पदतालिकेत स्थान पहिला क्रमांक दक्षिण कोरियाला मागे टाकले. ऐतिहासिक कामगिरी भारताने रिकर्व्ह प्रकारात पुरुषाचे आणि महिलाचे दोन्ही वैयक्तिक सुवर्ण पदक जिंकले. प्रमुख सुवर्ण पदक विजेते अंकिता भाकत रिकर्व्ह वैयक्तिक महिला, धीरज बंबादेवरा रिकर्व्ह वैयक्तिक पुरुष आणि ज्योती सुरेखा वेन्नम कंपाऊंड वैयक्तिक महिला. मित्रांनो, एकूण 10 पदक जिंकलेली आहे. पुढे तिसरा प्रश्न, भारताची पहिली महिला राष्ट्रीय कार्टिंग विजेता कोण बनली आहे? खूप पॉइंट महत्वाचा आहे. तर अर्शी गुप्ता या बनलेल्या आहेत. काय? अर्शी गुप्ता. इव्हेंट FMSC म्हणजे राष्ट्रीय कार्टिंग चॅम्पियनशिप 25. भारताची पहिली महिला राष्ट्रीय कार्टिंग चॅम्पियन. स्थळ मेको कार्टोपिया, लक्षात ठेवा, बेंगळुरू इथे झालेली स्पर्धा होती. त्यात पहिली महिला आरशी गुप्ता विजेता बनलेली आहे.
आपण पाहतोय चौथा प्रश्न, वैभव सूर्यवंशी T20 क्रिकेटमध्ये सर्वाधिक वेगवान शतक झळकवणारा संयुक्तपणे कितवा भारतीय फलंदाज बनला आहे? आपण जर पाहायला गेलो भारतीय म्हटलं तर दुसरा फलंदाज बनलेला आहे. ऋषभ पंत 2018 मध्ये 32 चेंडूमध्ये शतक झळकवले होते. T20 क्रिकेटमध्ये सर्वात जलद शतक झळकवण्याचा विक्रम उर्विल पटेल आणि अभिषेक शर्मा यांच्या नावावर आहे, ज्यांनी प्रत्येकी 28 चेंडूमध्ये शतक झळकवले आहे. वैभव सूर्यवंशी 35 व त्याहून कमी चेंडू 2 वेळा T20 शतक झळकवणारा जगातील पहिला फलंदाज ठरला आहे. पण असं पाहायला गेलं भारतीय विचारलं तर तो दुसरा आहे, ऋषभ पंत नंतर सेकंड पर्सन आहे. पुढे पाचवा, पद्मश्री नारायण सुर्वे साहित्य पुरस्कार 2025 कोणाला जाहीर झाला आहे? ठीक आहे, प्रश्न विचारला मित्रांनो, तर आपण उत्तर बघा. उत्तर आहे तर सुधाकर इनामदार. गझलकार कोण? सुधाकर इनामदार यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. पद्मश्री नारायण सुर्वे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त पद्मश्री नारायण सुर्वे साहित्य कला अकादमीतर्फे देण्यात येणाऱ्या पद्मश्री नारायण सुर्वे साहित्य पुरस्कार 2025 प्रतिष्ठित साहित्यिक व ज्येष्ठ कवी गझलकार सुधाकर इनामदार म्हणजे गोमेवाडी यांना जाहीर झाला आहे. ठीक आहे, माहित असावं. सहावा प्रश्न, देशात एकूण कार्यरत वंदे भारत गाड्यांची संख्या आता कितीपेक्षा जास्त झाली आहे? तर टोटली पाहायला गेलं तर 164 वंदे भारत गाड्या झालेल्या आहेत. आपण नोव्हेंबर 2025च्या सुरुवातीला 4 गाड्यांच्या समावेशामुळे आता एकूण 164 संख्या झालेली आहे भारतात वंदे भारत गाड्यांची संख्या. सातवा प्रश्न, आयर्लंडचे 10वे राष्ट्रपती म्हणून कोणी शपथ घेतली आहे? आपल्याला उत्तर माहीत असावं, आयर्लंडचे राष्ट्राध्यक्ष त्यांनी शपथ घेतलेली आहे. तर उत्तर आहे कॅथरीन मार्टिना कॅनोली यांनी शपथ घेतलेली आहे. ठीक आहे, माहीत असावं. पुढे आठवा प्रश्न, भारतातील पहिला मेगावॅट तास scale vanadium redox flow battery सिस्टीमचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? प्रश्न सुंदर विचारलाय मित्रांनो, लक्षात ठेवा आठवा. ठीक आहे, उत्तर आहे ग्रेटर नोएडा. मित्रांनो हे जरा चुकून केरळचं आलेलं आहे. ठीक आहे, ओके, उत्तर कुठे आहे? ग्रेटर नोएडा म्हणजे UP मध्ये येते. मित्रांनो नववा प्रश्न, जर्मन वॉचने जारी केलेल्या जागतिक हवामान जोखीम निर्देशांक 26च्या दीर्घकालीन निर्देशांकात भारताचा क्रमांक कितवा लागतो? तर भारताचा क्रमांक 9वा लागतो, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. कितवा? 9वा क्रमांक लागतो. इन डिटेल पाहूया, काही नंबर्स आहेत. जागतिक जीवन कार्य संतुलन निर्देशांकात भारत 42वा, नुम्बो सेफ्टी इंडेक्स रिपोर्टमध्ये भारत भारतातील मंगळूर शहर 49, ऊर्जा संक्रमण निर्देशांकात भारत 71वा, हेनले पासपोर्टमध्ये भारत 85वा, भ्रष्टाचार निर्देशांकात भारत 96वा, शाश्वत विकास ध्येयामध्ये भारत 99वा, जागतिक शांतता निर्देशांकात भारत 115वा, जागतिक आनंद रँकिंगमध्ये भारत 118वा, लिंगभेद अहवालमध्ये भारत 131वा आणि प्रेस स्वातंत्र्यामध्ये भारत 151वा. ओके, पुढे 10वा प्रश्न, 17 नोव्हेंबर रोजी कोणता दिवस साजरा केला जातो? प्रश्न सुंदर विचारलाय, 17 नोव्हेंबर रोजी कोणता दिवस? तर मित्र हो, महाराष्ट्राचा पाहायला गेलं तर 7 नोव्हेंबर हा दिवस महाराष्ट्राचा विद्यार्थी दिवस आपण साजरा करतो. तर जागतिक लेवल पाहायला गेलं तर तो 17 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. पॉइंट क्लिअर करा. 7 नोव्हेंबर पाहायला गेलं तर तो आपल्या महाराष्ट्राचा विद्यार्थी दिन आणि 17 नोव्हेंबर पाहायला गेलं तर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिन. ठीक आहे. 5 नोव्हेंबर जागतिक त्सुनामी जागरूकता दिवस, 7 नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस आणि विद्यार्थी दिवस, 8 नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस, 9 नोव्हेंबर जागतिक सेवा दिवस, 10 नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस, 11 नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस, युद्ध विराम दिवस, 12 नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस, 13 नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस, 14 नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांच्या जन्मदिना दिन आणि जागतिक मधुमेह दिवस, 15 नोव्हेंबर बिरसा मुंडा आणि बिरसा मुंडा जयंती, 16 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस, 17 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस, 19 नोव्हेंबर जागतिक शौचालय दिन, आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस, 20 नोव्हेंबर जागतिक बाल दिन, 21 नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस, 25 नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 26 नोव्हेंबर भारतीय संविधान दिन, राष्ट्रीय वृद्ध दिवस आणि 28 नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. 11वा प्रश्न मित्र हो, BSFचा पहिला महिला दुर्गा ड्रॉन स्क्वॉड्रन कुठे सुरू झाला आहे? आपण जर पाहायला गेलं तर तो ग्वाल्हेरमध्ये सुरू झालेला आहे. ठीक आहे. 12वा प्रश्न, महाराष्ट्र भूषण 19वा 2024 पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर ऑब्विसली राम सुतार यांना मिळालेला आहे. कोणाला? राम सुतार. नेक्स्ट 13वा, 130व्या घटनादुरुस्ती विधेयकाच्या परीक्षणासाठी स्थापन समितीचे अध्यक्ष कोण आहेत? तर उत्तर आहे 13वं अपरिजिता सारंगी. नेक्स्ट 14वा प्रश्न, राष्ट्रीय आदिवासी चित्रपट महोत्सव 2025 कुठे सुरू झालेला आहे? मित्रांनो कुठे सुरू झालेला असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर तो इम्फाळमध्ये सुरू झालेला आहे. 15वा प्रश्न, 26 फेडरेशन ऑफ इंटरनॅशनल हॉकी म्हणजे हॉकी विश्वचषकाचे यजमान देश कोण आहेत? या वर्षीचे पाहायला गेलं तर बेल्जियम आणि नेदरलँड आहे, लक्षात असू दे. कोण? बेल्जियम आणि कोण? नेदरलँड. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 16वा, हिंदीतील एक बेटा 12 या पुस्तकासाठी बाल साहित्य पुरस्कार 2025 कोणाला मिळालेला आहे? तर उत्तर आहे सुशील शुक्ला यांना मिळालेला आहे. कोण? सुशील शुक्ला. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन 17वा, खेळाडू मंजू बाला यांना किती वर्षाची बंदी घालण्यात आलेली आहे? तर टोटली पाहायला गेलं तर 5 वर्षासाठी बंदी घालण्यात आलेली आहे. नेक्स्ट 18वा, ट्री वुमन ऑफ इंडिया म्हणून ओळखली जाणारी पर्यावरणवादी कोण आहेत? तर बघा ट्री वुमन म्हणून, ठीक आहे, तर उत्तर आहे सालू मदरा थिम्मक्का यांना ओळखलं जातं. 19वा प्रश्न, भारताच्या पहिल्या स्वदेशी क्वांटम डायमंड मायक्रोस्कोप कोणत्या मिशन अंतर्गत तयार करण्यात आलेले आहे? ठीक आहे, आपल्याला उत्तर आहे नॅशनल क्वांटम मिशनच्या अंतर्गत ते तयार करण्यात आलेले आहे. 20वा प्रश्न, मधुन्योमा हवाई तळाचे उद्घाटन कोणी केले आहे? तर पाहायला गेलं air chief marshal AP Singh यांनी केलेलं आहे. आणि आजचा प्रश्न महत्वाचा, मित्रशक्ती युद्ध सराव 2025 भारत श्रीलंका दरम्यान कोठे आयोजित झाला? ऑप्शन आहे पुणे, चेन्नई, बेळगाव, तिरुवनंतपुरम. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे की उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.